नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाचे घडामोडी. सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग मित्रांनो, सर्वांना शुभप्रभात मित्रांनो. आज आपण पाहतोय अठरा नोव्हेंबरचे महत्त्वाचे प्रश्न, जे रोजचे वीस प्रश्न आपले असतात. मित्रांनो लक्षात ठेवा, प्रत्येक घडामोडी हा आपल्याला महत्त्वाचा आणि आज आपण पाहतोय रोजचे महत्त्वाचे घडामोडी. आणि मी हा नवीन तयार केलाय, थोडासा पार्ट नवीन केलाय, आपल्याला कसं वाटतंय हे नक्की मला कमेंटमध्ये द्या. ठीक आहे, ओके, स्टार्ट करूया आपण. आजचा पहिला पॉईंट लक्षात ठेवा. ठीक आहे, बघा मित्रांनो, आजचा दिवस कोणता आहे हो? पाहायला गेलं अठरा नोव्हेंबर हा दिवस राष्ट्रीय निसर्ग उपचार दिन म्हणून आपण साजरा करतो. राष्ट्रीय निसर्ग उपचार दिन म्हणून आपण साजरा करतो. आजचा पहिला प्रश्न असा आहे की दुबई नॉलेज पार्क येथे कोणत्या भारतीय इंटरनॅशनल विद्यापीठाची स्थापना करण्यात आली आहे? तर ऑब्व्हियसली सिम्बॉसिस सिम्बॉयसिस विद्यापीठाची स्थापना करण्यात आली आहे. काही एक खासियत पाहूया आपण, लक्षात ठेवा. दुबई नॉलेज पार्क येथे सिम्बॉसिस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीच्या पहिल्या आंतरराष्ट्रीय कॅम्पसच्या उद्घाटन प्रसंगी आपल्या देशाचे परराष्ट्रमंत्री एस जयशंकर आणि यू ए चे मंत्री शेख नेहान बिन मुबारक अल नेहान हे दोघांनी मिळून त्याचं हजर होते, दोघांनी मिळून त्याचं लॉन्च केलंय. नवीन कॅम्पस व्यवस्थापन, तंत्रज्ञान आणि माध्यमामध्ये कार्यक्रम ऑफर करतो, लक्षात ठेवा. आणि काय खासियत आहे ऍक्च्युली पाहायला गेलं तर खूप महत्वाची गोष्ट काय, वसुधैव कुटुंबकम म्हणजे काय, जग एक कुटुंब आहे. या अंतर्गत या या आपण पार्ट थ्रू आपण दुबईमध्ये सिम्बॉसिस इंटरनॅशनल कॉलेज सुरू केलं आहे. या तत्वज्ञानाचा प्रचार करताना एकविसव्या शतकातील कौशल्य वाढण्यावर लक्ष केंद्रित करतो. आणि खासियत काय, भारत आणि युएई मधील शैक्षणिक पोहोच वाढवणे आणि सहकार्याला प्रोत्साहन देणे हा त्याचा मुख्य उद्देश आहे. ठीक आहे, ओके. पुढे दुसरा प्रश्न, का भारत म्हणजे वाय है ना, वाय भा वाय इंडिया मॅटर्स म्हणजे काय, व का भारत मॅटर्स या पुस्तक एस जयशंकर यांचे कोणत्या ठिकाणी प्रकाशन करण्यात आले? तर ऑब्व्हियसली दुबईमध्ये प्रकाशित करण्यात आलं आहे. कुठे? दुबईमध्ये प्रकाशित केलं गेलं आहे. पुढे काय सांगता येईल याबद्दल? परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी दुबई युएई येथील मोहम्मद बिन रशीद लायब्ररीत त्यांच्या नवीन पुस्तक का भारत मॅटर्स लॉन्च केला, म्हणजे वाय भारत मॅटर्स. तंत्रज्ञान, कृत्रिम बुद्धिमत्ता, हरित तंत्रज्ञान आणि इलेक्ट्रिक मोबालिटी मधील प्रगतीसह जागतिक लँडस्केप विकसित होत आहे. हे बदल हवामानातील बदल आणि अत्यंत हवामानाच्या घटनांमुळे जागतिक गतिशीलता आणि शक्ती संबंधामध्ये बदल घडवून आणतात. या पुस्तकात थोडाफार पाठ सांगितलेला आहे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन, तिसरा, नेपाळ देशाने बंगाल देशाला वीज निर्मिती विकण्यास केव्हा सुरुवात केली? तर ऑब्व्हियसली पंधरा नोव्हेंबर रोजी सुरुवात केली आहे. फिफ्टीन्थ नोव्हेंबर रोजी सुरुवात केली आहे. लक्षात असावं आपल्याला. काय बघूया आपण. नेपाळने अलीकडेच भारताच्या वीज ग्रीडमध्ये बंगाल देशाला वीज निर्यात करण्यास सुरुवात केली आहे. ठीक आहे, कोणी केले? नेपाळने अलीकडेच भारताच्या वीज ग्रीडद्वारे बंगाल देशाला निर्यात वीज करण्यास सुरुवात केली आहे. पंधरा नोव्हेंबर चोवीस रोजी विकास झाला, या म्हणजे सुरुवात झाली. समारंभाला नेपाळ, बांगलादेश आणि भारतातील प्रमुख अधिकारी उपस्थित होते. तीन ऑक्टोबर चोवीस रोजी त्रिपक्षीय वीज विक्री करारावर स्वाक्षरी करण्यात आली होती. या करारामध्ये एनटीपीसी विद्युत व्यापार निगम, नेपाळ विद्युत प्राधिकरण आणि बांगलादेश पॉवर डेव्हलपमेंट बोर्ड यांचा समावेश होता. आणि या कराराचा उद्देश तिन्ही देशांमधील वीज व्यापार सुलभ करणे हा त्यांचा मुख्य उद्देश आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, प्रश्न क्रमांक चौथा, खालीलपैकी कोणत्या देशाने ऊर्जा प्रणाली एकत्रीकरण करारावर स्वाक्षरी केली आहे? ऍक्च्युअली पाकिस्तान, कझाकिस्तान, उझबेकिस्तान च्या तिन्ही देशांनी याच्यावर स्वाक्षरी करार केला आहे. तर काय खासियत आपण थोडं पाहूया याच्याबद्दल की कोप एकोणतीसच्या बाजू बाजूला कझाकिस्तान, अझरबैजान आणि उझबेकिस्तान, ठीक आहे, उझबेकिस्तान हा मित्रांनो लक्षात ठेवायची गोष्ट आहे, यांनी ऊर्जा प्रणाली एकत्रीकरणावर स्वाक्षरी केली आहे. वर्ल्ड लीडर्स क्लायमेट ऍक्शन समिटच्या निमित्ताने या करारावर स्वाक्षरी करण्यात आली आहे. हे देशाचे ऊर्जा प्रणालीचे एकत्रीकरण करण्यासाठी आणि युरोपियन आणि इतर बाजारपेठांना हरित ऊर्जा पुरवण्यासाठी विश्वसनीय कॉरिडॉर तयार करण्यासाठी नवीन संधी उघडेल असं म्हटलं गेलेलं आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, एकत्रित स्वाक्षरी करार केला आहे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन, टिंबटिंब यांची युएस नॅशनल इंटेलिजन्सच्या संचालकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. तर उत्तर आहे तुलसी गबार्ड यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तुलसी गबार्ड लक्षात ठेवा. पुढे काय सांगता येईल आपल्याला? तुलसी गबार्ड यांची युएसए नॅशनल इंटेलिजन्सच्या संचालकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी तुलसी गबार्ड या अमेरिकन हिंदू धर्माची राष्ट्रीय गुप्तचर संचालक म्हणून नियुक्ती केली. भगवद्गीतेवर शपथ घेतल्यानंतर गबार्डने भारतात प्रथमच लक्ष वेधले. गबार्ड माजी डेमोक्रॅट, सध्याचे रिपब्लिकन युएसए आर्मी नॅशनल गार्डचे अनुभवी असून आणि ते इराकमध्ये सेवा त्यांनी केलेली आहे. आणि खासियत काय आणखी काय, मार्को रुबिओ नुकतेच राज्य सचिव म्हणून घोषणा केली अमेरिकेचे, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, पॉईंट नेक्स्ट सहावा, टीम साउथी कसोटी क्रिकेटमधून निवृत्त घेत आहेत, ते कोणत्या देशाचे आहेत? हा एक पॉईंट खूप महत्वाचा आहे. ते कोणत्या देशाचे आहेत? तर ते न्यूझीलंड नावाच्या देशाचे आहेत. ह्यांच्या काय खासियत आपण डिटेल पाहूया याच्याबद्दल. बघा, चौदा ते अठरा डिसेंबर दरम्यान सेडन पार्क हॅमिल्टन येथे संपलेल्या इंग्लंड विरुद्धच्या आगामी घरच्या मालिकेनंतर टीम साउदी कसोटी क्रिकेटमधून निवृत्त घेणार आहेत. साउदी न्यूझीलंडच्या सर्व प्रकारच्या आघाडीचा विकेट टेकर सातशे सत्तर विकेट घेतले आहेत, एकशे चार सामन्यामध्ये तीनशे पंच्याऐंशी कसोटी विकेट घेतले आहेत आणि ते रिचर्ड हॅडली नंतर दुसऱ्या स्थानावर पोहोचले आहेत. तीनशे कसोटी, दोनशे एक दिवसीय आणि शंभर टी ट्वेंटी विकेट घेणारा साउथी एकमेव गोलंदाज आहे. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, तो कुणाचा? न्यूझीलंड देशाचा आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, सातवा, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक चोवीस एकाच टप्प्यात कोणत्या दिवशी होणार आहे? ऑब्विसली वीस नोव्हेंबर रोजी होणार आहेत आणि तेवीस नोव्हेंबरला याचा निकाल असणार आहे. ठीक आहे, ओके. बघा पुढे नेक्स्ट क्वेश्चन पॉईंट घेऊया आपण, थोडंसं आपण डिटेल पाहूया याच्याबद्दल, थोडंसं एक एक पार्ट पाहूया. मुद्दा निवडणुकीचा म्हणून सांगतो. स्थापना झाली आयोगाची पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. ह्याचा कार्यकाल सहा वर्ष, सदस्यांचा कार्यकाल सहा वर्ष आणि पासष्ट वर्षापर्यंत असतो. सध्याचे मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार आहेत. पहिले मुख्य निवडणूक आयुक्त सुकुमार सेन आहेत. पहिली महिला निवडणूक आयुक्त रमा देवी आहे. आणि पंचवीस जानेवारी हा दिवस आपण राष्ट्रीय मतदार दिन म्हणून आपण साजरा करतो, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. आणि खासियत काय महाराष्ट्राची, एस चोकल सिंगम, ठीक आहे, महाराष्ट्र निवडणूक अधिकारी आहेत. महाराष्ट्र विधानसभा दोन हजार चोवीसचा आढावा, एकूण जिल्हे छत्तीस, एकूण मतदारसंघ दोनशे अठ्ठ्याऐंशी, सर्वसाधारण मतदारसंघ म्हणजे ओपन कास्टसाठी दोनशे चौतीस आणि एस सी साठी एकोणतीस, एस टी साठी पंचवीस. मतदान केंद्र महाराष्ट्रातले एक लाख एकशे त्र्याऐंशी मतदार केंद्र आहेत, लक्षात ठेवा. नऊ कोटी त्रेसष्ट लाख लोकसंख्या आहे. पुरुष मतदार चार कोटी सत्त्याण्णव लाख आहे, महिला मतदार चार कोटी सहासष्ट लाख आहे. आणि त्यात तृतीय पंथ तृतीयपंथी मतदार पाहायला गेलं महाराष्ट्रात आहे सहा हजार एकतीस मतदार आहे. ठीक आहे, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. बघा पुढील प्रश्न घेऊया आपण. नेक्स्ट आहे की निविदिया आणि सॉफ्ट बँकने जगातील पहिले ए आय आणि फाय जी कोणते नेटवर्क सादर केले? म्हणजे कशाशी संदर्भात आहे? तर उत्तर आहे टेलिकॉमशी संदर्भात आहे. ठीक आहे, मग काय सांगता येईल आपल्याला याच्याबद्दल थोडं आपण डिटेल पाहूया. जे एक वेळ एक वेळी ए आय आणि फाय जी वर्कलोड चालवते, ज्याला ए I ran म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता रेडिओ एक्सप्रेस नेटवर्क म्हणतो म्हणून ओळखले जाते. नेटवर्क हे ऑटोनॉमस व्हेकल, रिमोट सपोर्ट आणि रोबोटिक्स कंट्रोल सारख्या प्रगत वापरासाठी डिझाईन केलेले आहे. निविदियाची नवीन Blackwell chip A I super कॉम्प्युटरमध्ये समकालीन करणारी सॉफ्ट बँक पहिली पहिली आहे. म्हणजे हे तयार केले खासियत काय टेलिकॉम्स आहे आणि निविदिया आणि सॉफ्ट बँक यांनी एकत्रितपणे लक्षात ठेवा तयार केलेलं आहे. ठीक आहे, टेलिकॉमशी संदर्भात घटक आहे. पुढचा प्रश्न जाऊया इफ्फीच्या है ना इफ्फीच्या आंतरराष्ट्रीय ज्युरीच्या अध्यक्षपदी कोणत्या भारतीय व्यक्तीची निवड झाली? इफ्फीच्या लक्षात ठेवा, पाहायला गेलं तर लक्षात ठेवायची गोष्ट आहे. बघा, इफ्फी हे काही आंतरराष्ट्रीय ज्युरीमध्ये लक्षात ठेवा, तर आशुतोष गोवारीकर यांची निवड करण्यात आली आहे. तर काय सांगता येईल आपल्याला ह्याच्याबद्दल की इफ्फीच्या आंतरराष्ट्रीय ज्युरीच्या अध्यक्षपदी गोवारीकर यांची निवड. चित्रपट निर्मिती दिग्दर्शक आशुतोष गोवारीकर यांची यंदाच्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाच्या इफ्फीच्या आंतरराष्ट्रीय ज्युरीच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे. ऍक्च्युली हे आपल्याला माहिती आहे गोवामध्ये होणार, आपण डिटेल खूप दिवसात पाहतोय. वीस ते अठ्ठावीस नोव्हेंबर कालावधी गोव्यात या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. हे सुद्धा आपल्याला पॉईंट माहिती आहे. फक्त इफ्फी म्हणजे काय, आंतरराष्ट्रीय ज्युरी म्हणजे काय, भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव आपण त्याला म्हणतो. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन दहावा, चँग ई सिक्स मिशन चीनची असून ते आकाशगंगेतील कशाशी संदर्भात आहे? ऑब्व्हियसली चंद्राशी संदर्भात आहे. याच्यामुळे खूप मोठा फायदा सुद्धा आपल्याला होणार आहे. आपण पाहूया डिटेल काय आहे त्याच्याबद्दल. बघा मित्रांनो, जून चोवीस मध्ये चीनच्या चँग सिक्स अंतराळाने एक महत्वाचा टप्पा गाठला. चंद्राच्या दुरून पृष्ठभागाचे पहिले नमुने यशस्वीरित्या मिळवले. हा प्रदेश आतापर्यंत शोधला गेला नाही, पहिल्यांदा शोधला गेला, लक्षात ठेवा. आणि नमुने चंद्राच्या भूगर्भीय इतिहासावर प्रकाश टाकत आहे आणि प्राचीन ज्वालामुखीच्या क्रियाकलापांचा पुरावा देतात. आणि चँग ई सिक्स मिशनचे महत्व काय? नंबर एक, चँग ई सिक्स मोहीम चंद्र संशोधनासाठी अत्यंत महत्वाची आहे. चंद्राच्या दूरचे बाजू दूरच्या बाजूचे नमुने गोळा करण्याची पहिलीच वेळ, म्हणजे जवळजवळच्या घेत होतो, आता लांब लांबची सुद्धा घेण्यास सुरुवात झाली आहे. चंद्राची उत्क्रांती समजून घेण्यासाठी हे क्षेत्र महत्वाचे. दक्षिण ध्रुव एटेकेन बेसिन, लक्षात त्याची गोष्ट नाव आहे, चँग सिक्स दक्षिण ध्रुव एटेकन बेसिन मध्ये उतरले. या स्थानामध्ये चंद्रावरील सर्वात पातळ कवच आहे, सगळ्यात पातळ कवच तो चंद्राचा तिथे आहे. असा पातळ कवच ज्वालामुखीचा पुरावा शोधण्यासाठी फायदेशीर आहे. प्रभावीवर एक अद्वितीय भूवैज्ञानिक संदर्भ प्रदान करते. संशोधकांना चंद्राच्या ज्वालामुखीच्या इतिहासाचा तपशिलावर अभ्यास करण्यासाठी अनुमती देते. चँग सिक्स सगळ्यात महत्वाचं काम आहे की लांब लांबचे फोटो घेणे आणि, आणि तिथे ज्वालामुखी आहे का नाही ह्याचा शोध घेणे, या दोन गोष्टी खूप महत्वाच्या त्याच्यामध्ये आहेत. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, नुकताच आदिवासी गौरव दिन कधी साजरा करण्यात आला? ऑब्व्हियसली पंधरा नोव्हेंबर रोजी, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, आदिवासी गौरव दिन आपण साजरा करतो. तर काय खासियत आहे ह्याच्याबद्दल बघा, भगवान बिरसा मुंडा है ना, पंधरा नोव्हेंबर रोजी बिरसा मुंडा यांची जयंती आदिवासी अभिमान दिवस लक्षात ठेवा म्हणून साजरा केला जातो. त्याचा वारसा साजरा करण्यासाठी आणि भारताचा वारसा जतन करण्यात आदिवासी लोकांची भूमिका लक्षात ठेवली जाते, म्हणून तो दिवस आपण आदिवासी गौरव दिन म्हणून आपण साजरा करतो. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन बारावा, आसाम सरकारने कोणत्या I I टीने हेल्थ केअर इनोव्हेशनसाठी प्लॅटफॉर्म सुरू केले? तर I I T गुवाहाटीने सुरू केले आहे. पुढचा प्रश्न नेक्स्ट क्वेश्चन, नुकतेच सी प्लेन उड्डाण कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आले आहे? लक्षात ठेवा, आंध्र प्रदेश राज्यामध्ये सुरू करण्यात आलेलं आहे.
पुढे नेक्स्ट क्वेश्चन, आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये भारताकडून सर्वाधिक जलद गतीने विकेट घेणारा गोलंदाज सध्या कोण ठरला आहे? तर अर्शदीप सिंग, लक्षात ठेवा, हा ठरला आहे. पुढचा क्वेश्चन पंधरावा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आतापर्यंत किती देशांच्या सर्वोच्च नागरिक पुरस्कार सन्मानित करण्यात आले? तर पंधरा देशांचे, लक्षात ठेवा, एकूण पंधरा देशांचे नागरिकत्व पुरस्कार सन्मानित करण्यात आलेले आहे. ठीक आहे, ओके. पुढचा नेक्स्ट क्वेश्चन, जगात कोणत्या शहरात पहिल्या एअर टॅक्सी स्टेशनची सुरुवात करण्यात आली आहे? तर दुबईमध्ये करण्यात आलेली आहे. पुढचा क्वेश्चन, नेक्स्ट क्वेश्चन सतरावा, स्वातंत्र्य सैनिक आणि आदिवासी जननायक बिरसा मुंडा यांची या वर्षी कितवी कितवी जयंती साजरी करण्यात येणार आहे? तर एकशे पन्नासावी जयंती साजरी करण्यात येणार आहे. पुढचा क्वेश्चन मित्रांनो अठरावा, अलीकडे सर्पदंश हा अधिसूचित रोग म्हणून कोणी घोषित केला आहे? तमिळनाडूने घोषित केला आहे. आणि मित्रांनो कालचा प्रश्न असा होता की सॉरी आजचा प्रश्न, सॉरी एकोणीसावा प्रश्न आहे, सॉरी आजचा नाही आहे, हा कंटिन्यू प्रश्न लक्षात ठेवा. हॅबिटॅट आणि शांघाय मुन्सि म्युनिसिपालिटी ग्लोबल सस्टेनेबिलिटी अवॉर्ड जिंकणारे पहिले भारतीय शहर कोणते? तर तिरुअनंतपुरम हे शहर आहे. आणि मित्रांनो आजचा प्रश्न तर पुढे विसावा लक्षात ठेवा. सर्वोच्च राष्ट्रीय सन्मान डॉमिनिका अवॉर्ड ऑफ ऑनर कोणत्या देशाच्या पंतप्रधान दिले जाणार आहे? Australia, Saudi Arabia, Bharat, America. आपल्याला कमेंट बॉक्समध्ये उत्तर सांगायचं आहे याचं उत्तर काय असणार आहे. आणि मित्र हो, आपण सर्वोच्च सर्व प्रश्न आपण घेतो, हे सर्व प्रश्न महत्वाचे आहेत. प्रत्येक प्रश्न आपल्या ताकदीचा आणि पॉवरफुल आहे, कारण की प्रत्येक प्रश्न आपल्याला येणं गरजेचं सुद्धा असतं. आणि आपण रोजच्या रोज पॉईंट घेतो आणि आपण सुद्धा वहीत लिहत जा, प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा असेल. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, उद्या याच वेळेस याच टायमाला भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.